तर बघा, परफेक्ट टेक्स्चर, रंग, चव असा आंब्याचा रस आपण अगदी सोप्या पद्धतीने केलेला आहे. अगदी कुणालाही सहज पटकन करता येईल असा हा रस बराच वेळ काळाही पडत नाही. त्याचा फ्लेवर खूप छान असल्यामुळे आपण त्यात ड्रायफ्रूट्स किंवा इतर कोणतेही इसेन्स वगैरे सुद्धा घातलेलं नाही, तरी हा रस अतिशय टेस्टी बनतो. आणि हा रस बघा थोडासा दाटसर पण आहे, थोडासा पातळही आहे. आता या रसाबरोबर आपण पुरी, पुरणपोळी, चपाती हे सुद्धा करू शकतो आणि त्यासोबत हा रससुद्धा अगदी मस्त टेस्टी लागतो. चला तर मग हा रस आपण कसा बनवला आहे ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर पहिल्यांदा आपल्याला लागतील आंबे. तर मी आंबे घेतलेले आहेत, 4 आंबे आहेत हे. तर हे हापूस आंबे आहेत. तर आता आंबे कसे घ्यायचे आपल्याला या रसासाठी? अगदी पिकलेले तर घ्यायचेच, पण कडक असतील असे आंबे घ्यायचे. कुठे डाग असलेले, डागाळलेले आंबे नकोत, बिलबिले आंबे नकोत. अगदी मस्त एकसारख्या रंगाचा जो आंबा आहे तो घ्यायचा आहे. तर तुमच्याकडे कोणताही आंबा अवेलेबल असेल तो तुम्ही या रसासाठी वापरू शकता. तर आता मी हापूस आंबा घेतलेला आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याची जे देठाचा भाग आहे तो कापून टाकायचा आहे आणि आता याचे आपल्याला पहिल्यांदा काप करायचे. तर कोयीपासून अगदी लगेच कोयीला लागूनच लगेच सगळे खरडूनच व्यवस्थित अशा आपण फोडी करणार आहोत, म्हणजे सगळा गर या फोडींमध्ये येईल. तर आता याच्या 4-5 फोडी करून आपण आता एक पोहे खायचा जो चमचा असतो त्याने आपण हा जो गर आहे तो काढून घ्यायचा. तर जो पोहे खायचा चमचा जो असतो तो थोडासा धारदार असला तर अगदीच चांगलं, किंवा जसा असेल तसा तुम्ही घेऊ शकता. पण अशा पद्धतीने आता ह्या फोडीपासून हा गर वेगळा करायचा. तर बघा आता अशा पद्धतीने हा गर काढून घेऊयात. तर सगळ्या फोडींचा गर आपण काढून घ्यायचा. तर काही ठिकाणी आंबे पिळूनसुद्धा रस काढला जातो, पण आता हे पिळल्यानंतर आंबे आतमध्ये खराब किंवा किडके वगैरे असतील ते दिसत नाहीत. जर अशा पद्धतीने आपण आंबे कापून गर काढून जर रस केला तर आपल्याला आत खराब असतील तर ते दिसून येतात, किंवा आंबे पिळून केलेला रस कोणाकोणाला आवडतही नाही. तर अशाच पद्धतीने आता सगळ्या फोडींचा गर आपण आता काढून घेऊयात. तर सहज बघा ह्या चमच्याने अगदी लगेच निघतोय.
तर आता सगळ्या आंब्याचा आपण गर हा काढून घेतलेला आहे. हे बघा, तर कोय जी आहे तर कोयीचंसुद्धा आपण या चमच्याने व्यवस्थित सगळं खरडून असा आपण गर काढून घेतलेला आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. तर तुम्ही दुसरी पद्धत म्हणजे आपण पुरण जे चाळतो, पुरण गाळतो, त्या चाळणीने सुद्धा हे ज्या फोडी आहेत त्या पालथ्या टाकून त्यामध्ये त्या चाळणीला रगडून आपण रस काढून घेऊ शकतो. जे खाली त्याचा गाभा येतो आणि वर ही जी साल आहे ती राहते. तर आज आपण आता मिक्सरमध्ये करतो. तर हा जो गर आहे तो व्यवस्थित असा सगळा काढून घेऊन आपण मिक्सरमध्ये फिरवणार आहोत. तर सगळा गर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी घेतला आहे. आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. तर आता साखरसुद्धा तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुमचे आंबे जसे आंबट असतील किंवा गोड असतील त्यानुसार तुम्ही साखर टाकू शकता. आपले हे जे आंबे आहेत ते मध्यम गोडसर आहेत, तर मी मोठे 2 चमचे साखर त्यामध्ये टाकलेली आहे. चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ जर घातलं तर त्याची टेस्ट अजून छान वाढते. आणि हा रस लवकर काळा पडू नये म्हणून त्यामध्ये आपण आता हे बर्फाचे खडे घालायचे. मी जवळपास 8 ते 10 बर्फाचे खडे त्यामध्ये टाकते. आणि आता आपल्याला हे जे हे गर आहे किंवा हे सर्व साहित्य आहे घेतलेलं ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवायचं. आता त्यात मी टाकलेलं आहे वेलदोडे पावडर. तर आता तुम्हाला फक्त आंब्याचीच टेस्ट हवी असेल तर वेलदोडे पावडर तुम्ही नाही टाकली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मिक्सरला मी फिरवून घेतलेलं आहे. बघा आता असा हा रस तयार झाला आहे, पण अगदीच दाटसर आहे हा, खाण्यासाठी अगदी दाटसर असल्यामुळे खाता येत नाही. आता आपल्याला ते थोडंसं पातळसर बनवण्यासाठी आपण त्यामध्ये टाकणार आहोत दूध. तर काही काही फळांमध्ये दूध घालत नाहीत, तर त्याऐवजी तुम्ही थंड पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. तर 1 वाटी मी दूध घालते. आता पुन्हा हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं. तर आता बघा मिक्सरला फिरवल्यानंतर अशा पद्धतीचा बघा आता रस असा तयार झाला आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही नाही. तर तुम्हाला अजून जर पातळ हवा असेल तर तुम्ही यामध्ये अजून दूध वाढवू शकता. दूध जर घालायचं नसेल तर तुम्ही थंड पाणी वापरू शकता. तर आता आपला हा रस तयार झालेला आहे खाण्यासाठी. आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर तुम्ही आता बघा मस्त छान असा रस आपला हा रंगाने सुद्धा चवीला सुद्धा खूप छान झालेला आहे. रंगसुद्धा अगदी मस्त आलेला आहे. आपण त्यामध्ये जास्त काहीही इन्ग्रीडियंट वापरलेले नाहीत आणि जास्त वेळ राहूनसुद्धा हा जास्त लवकर काळा पडत नाही. तर आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत. अगदी आंब्याची चव आपल्याला हवी असेल तर तुम्ही त्यामध्ये वेलदोडे पावडरसुद्धा घालू नका. तर आता डेकोरेशनसाठी मी फक्त ड्रायफ्रूट्स त्यावरती ठेवते.
आता आपला हा रस करण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स आपल्या ज्या राहिलेल्या असतील सांगायच्या त्या पुन्हा मी सांगते तुम्हाला. तर आंबे घेताना कोणतेही आंबे घ्या, पण व्यवस्थित चांगले पाहून घ्या. डागाळलेले घेऊ नका, बिलबिले घेऊ नका, कडक आंबे वापरा या रसासाठी. आणि गर काढल्यानंतर गर आंबा आपला जितका गोड असेल त्यानुसार साखर तुम्ही कमी जास्त वापरू शकता. आणि थोडासा पातळ होण्यासाठी हापूस आंब्याचा रस हा जरासा दाटसर होतो, तो पातळ होण्यासाठी तुम्ही दुधाचा वापर करा किंवा दूध चालत नसेल तर तुम्ही थंड पाण्याचा वापर करा किंवा बर्फ वापरा, म्हणजे जास्त काळ हा काळा पडत नाही. आणि ह्या रसासोबत खाण्यासाठी तुम्ही पुरणपोळी करू शकता, पुरी करू शकता, चपाती करू शकता, कशाही सोबत हा रस अतिशय टेस्टी लागतो. तर हा परफेक्ट असा मस्त टेस्ट असलेला हा रस तुम्हाला कसा वाटला, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्यानंतर आपले जे दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला आपले व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.